नेते आहेत अतुल म्हात्रे साहेब, जे माजी आमदारकीचे उमेदवार आहेत, आणि जय म्हात्रे साहेब आहेत. आणि हे सगळे मान्यवर आहेत. मी सगळ्यांची नावं काय घेत नाही. राजेश केणी, शेखर शेळके, सुधाकर लाड, नंदकुमार पाटील, हे सगळे आपले कार्यकर्ते आहेत. मुद्दा असा आहे की आपल्याला सातबाऱ्यावर चर्चेसाठी ज्या लोकांनी आणलं ते अलिबागचे नारायण नागू पाटील, शेतकऱ्यांचे नेते, कुळ कायद्याचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यानंतर झालेले आपले सगळे नेते ज्यांनी आम्हाला संघर्ष शिकवला, लोकनेते दिबा पाटील असतील, दत्ता पाटील असतील, या सगळ्यांनी आपल्याला एकत्रित लढायला शिकवलं. आणि म्हणून मला वाटलं आजच्या सभेत आपण जावं, कारण हा प्रश्न फक्त नैना क्षेत्रातल्या शेतकऱ्यांचा नाही, तर श्रीवर्धन अलिबागपासून मुंबई, ठाणे, रायगड, पालघर या सगळ्यांचा प्रश्न आहे, एकच प्रश्न आहे. आणि या लोकांचं नेतृत्व करायला आता राजकीय पक्षच राहिलेले नाही. आणि त्याच्यामुळे आदरणीय बाळाराम पाटील यांच्याकडे लोक आशेने पाहत आहेत की वयाची साठी म्हणून सुद्धा त्यांनी पक्षाची निष्ठा सोडलेली नाही, अशी दुर्मिळ लोक महाराष्ट्रात. आणि म्हणून असे जे कोणी लोक आहेत ज्यांनी विरोधी पक्षात राहून शेतकऱ्यांचं नेतृत्व केलं. आता जर सुखी व्हायचं असेल तर सत्ताधारी पक्षात गेलं की सत्ता मिळते, हे सगळ्यांना माहित आहे. लहान मुलांना पण कळतं की बाबा फायद्यात राहायचं असेल तर सत्ताधारी पक्षात राहा, विरोधी पक्षात राहून काय फायदा आहे. म्हणून आपल्या नेत्यांनी आम्हाला आदर्श दिला. लोकनेते दिबा पाटील असतील, लोकनेते दत्ता पाटील असतील, त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं नेतृत्व करायला आम्ही काही विरोधी पक्षात राहू. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून सांगितलं की सत्ताधारी पक्षा इतकाच विरोधी पक्ष सुद्धा मोठा असतो. आणि म्हणून खून कायदा करण्याचा मान रायगड जिल्ह्याला आहे, सेल विरोधी आंदोलन जिंकण्याचा मान रायगड जिल्ह्याला आहे. याच पद्धतीने शुल्क विरुद्ध 12.5% कायदा करण्याचा अधिकार सुद्धा रायगड जिल्ह्याला आहे. आणि रायगड जिल्ह्याला म्हणजे आगरी, कोळी, कऱ्हाडी, भंडारी या आमच्या ओबीसी समाजाला, या सगळ्या ज्ञान अज्ञान शेतकऱ्यांसाठी आपण टाळ्या वाजवूया. बंधू आणि भगिनींनो, जो लढा आपण आतापर्यंत दिला आणि नैना क्षेत्राची लढाई जिवंत ठेवली, याचं सुद्धा खूप मोठं कौतुक आहे. तुम्ही जर सगळे जर सत्ताधारी पक्षात गेले असते, हा प्रश्नच मिटला असता. आणि सत्य आहे ते, प्रश्न मिटला असता, दुसरा प्रश्नच राहिला असता. आणि आज सरकार आता असं करतंय की विरोधी पक्षाच अस्तित्वात राहू नये आणि सगळं करलो दुनिया मुट्ठी में, रिलायन्स जसं बोलत होतं तसं आहे. पण तुम्ही हा लढा जिवंत ठेवला आहे. आणि म्हणून आदिलशाही निजामशाहीमध्ये या सत्ता असताना बंडखोरी करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि सांगितलं की स्वराज्यासाठी आम्हाला लढा द्यायचा. आणि म्हणून आजच्या या सभेमध्ये मला आपण इथे बोलायची संधी दिली त्याबद्दल प्रथम मी आपला आभार मानतो आणि दोनच मुद्दे सांगतो की या सगळ्या लढ्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की कुळ कायद्याने आम्हाला जमिनी प्राप्त झालेल्या आहेत. मगाशी अनिल ढवळेंनी विचारलं की तुमच्या जमिनी किती आहेत सांगा, 3 एकर कोणाची जमीन आहे? तर 3 एकर जमीन असलेले शेतकरीच नाहीत आपल्याकडे, कारण आपण खोती विरुद्ध, सावकाराविरुद्ध लढून आपण 20 गुंठे 10 गुंठे ही जमीन आता वाटणीतून आलेली आहे. ते आपण भूमिहीनच लोक होतो. आम्ही काय महाराष्ट्रातल्या जमीनदारांसारखे जमीनदार नव्हतो, आम्ही अत्यंत गरीब लोक होतो. आणि जी जमीन लढून मिळाली, कुळ कायद्याने संघर्ष करून मिळाली, त्या जमिनी पुन्हा पुन्हा घेतल्या जात आहेत आणि शेतकऱ्याला भूमिहीन केलं जात आहे. आता प्रश्न असा आहे की इथे एका आमच्या त्या दादा काय नाव तुमचं? संतोष पाटील, त्यांनी मुख्य मुद्द्याला हात घातला की MRTP कायद्याने जमिनी घेतल्या जात आहेत, याला आपल्याला चॅलेंज करता येईल का, हा प्रश्न आहे. आणि म्हणून मी सुद्धा नेहमी व्हिडिओवर बोलत असतो, तुम्ही ते बघत असाल, मी काय माझ्या शब्दात फरक करत नाही. प्रश्न असा आहे की दिबा पाटील साहेबांच्या काळात ज्यावेळी जमिनी जबरदस्तीने संपादित झाल्या, गोळीबार करून घेण्याचा प्रश्न आला, त्यावेळी कुठला पुनर्वसन कायदा नव्हता, ते पुनर्वसन कसं करावं हे नव्हतं. आणि यावेळी दिबा पाटील साहेबांनी संघर्ष करून 5 हुतात्मे देऊन 12.5% तत्व डेव्हलप जमिनीचं एक अस्तित्वात आलं. पण त्यामध्ये सरकारी नोकऱ्या आपल्याला होत्या, त्यामध्ये वाढीव भाव होता. परंतु दिबा पाटील साहेब गेल्यानंतर उद्या आपल्या दिबा पाटलांचा स्मृतिदिन आहे म्हणून सांगतो की दिबा पाटील साहेब गेल्यानंतर विमानतळासाठी आम्ही संघर्ष केला. गावं उठवणं हा प्रकार आपल्याला माहीत नव्हता. स्पेसमध्ये दत्ता पाटलांनी गावं वाचवली होती, दिबा पाटलांनी वाचवली होती, पण विमानतळामध्ये आम्ही गावं गमावली. ज्या गावाचा इतिहास 2000 वर्षांचा आहे अशी गावं गमावली. मी तुम्हाला यासाठी सांगतोय की नैनामध्ये गावं तुटायची वेळ आली तर जी अवस्था विमानतळ प्रकल्पग्रस्तांची आहे ती आपली होऊ शकते. मैदान नाही, शाळा नाही, स्मशानभूमी नाही, कुठलंही नियोजन नाही आणि या जमिनी दिल्या त्या आपण भाडेतत्व आहोत. अशा परिस्थितीमध्ये ही लढाई दोन मुद्द्यावर लढली पाहिजे असं मला वाटतं. इथे आज ही चर्चा आहे, या चर्चेमध्ये ॲडव्होकेट सुरेश ठाकूर आहेत, जे खऱ्या अर्थाने वकील आहेत आणि असे अनेक वकील आपल्या समाजामध्ये आहेत. आता न्यायमूर्ती कोळसे पाटील पण येऊन गेले. प्रश्न असा आहे की 2013 साली आपल्या देशाने जमीन भूसंपादन कायदा स्वीकारला आणि त्या कायद्यानुसार शेतकऱ्यांची जमीन घ्यायची असेल तर शेतकऱ्यांवर काय परिणाम होईल याचा अभ्यास करण्याची सोय केली. त्याला म्हणतात सोशल इम्पॅक्ट रिपोर्ट. आज सिडकोमध्ये जमीन गेल्या, शेती मासेमारी मिठागरे गेली आणि सिडकोचे अधिकारी म्हणतात की 12.5% दिले म्हणजे तुमचं पुनर्वसन झालं, मग आम्ही व्यवसाय काय करायचे, हा प्रश्न निर्माण झाला. आणि आता 2013च्या कायद्याने सोशल इम्पॅक्ट रिपोर्ट सांगायला नाही. आपली चर्चा ही परिणामावर होते की आम्ही कसे उद्ध्वस्त होणार, कसे उद्ध्वस्त होणार. मग कायदा असताना कायद्याने भूसंपादन का होत नाही हा माझा प्रश्न आहे, मार्गदर्शन नाही. तर तुम्ही विचार करू शकता, MRTP कायद्याने भूसंपादन कसं होणार, भूसंपादन करता येतं का? तुम्ही कायदा तज्ञांना विचारा. तर हा एक विषय आहे. दुसरा मुद्दा असा आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये मुंबईच्या जमिनी आगरी, कोळी, माळी, भंडारी, इस्पिनी आदिवासींच्या गेल्या, त्या जमिनी जाताना तिथल्या गावांचा हक्क सरकारने मान्य केला का? तर केला नाही. 2016ला महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रश्न आला की मुंबईतले कोळीवाडे, आगरवाडे, भंडारवाडे या झोपडपट्ट्या आहेत, त्यांचा आम्ही SI करू, म्हणजे हे अतिक्रमित आहेत असं म्हटलं गेलं. त्यावेळी हा प्रश्न मांडला गेला आणि कोळीवाड्यांना जमिनीचा अधिकार मिळाला पाहिजे असा विषय आला. जे मुंबईचं आहे, ते अलिबागचं आहे, ते पनवेलचं आहे, याच्यामध्ये आमची गावं राहणार का? म्हणून गावठाण सीमांकन करून गावं एका पद्धतीने मिळवावीत. आणि दुसरा मुद्दा आहे, हा प्रश्न कायदेशीर आहे. आणि राहिला प्रश्न 60-40चा, तर भूसंपादन कायद्यामध्ये जमिनीचा मोबदला 4 पट मिळाला पाहिजे, 20% विकसित जमीन भेटली पाहिजे, त्याच पद्धतीने प्रकल्पग्रस्त दाखले भेटले पाहिजे, नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत आणि व्यावसायिक पुनर्वसन झालं पाहिजे. परवा साईदीप धाब्यावर आम्ही गेलो होतो, तो इतका सुंदर ढाबा आहे की असा ढाबा आले का दादा, हात वर करा, हा उंच उभे राहिलं. तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की इतका सुंदर ढाबा सिडकोतल्या कुठल्या आर्किटेक्टला बांधता आला का? आर्किटेक्ट म्हणून तुम्हाला विचारतो, एखाद्या शहरामध्ये रिसॉर्ट, हॉटेल आणि ढाबे नसतात का? तर असतात. मग तुम्ही सगळे असे खोके बनवले आणि फ्लॅट विकले, मग आता आमचे असलेले ढाबे तुम्ही तोडत असाल तर हा विकास आहे का? हा मोठा प्रश्न आहे. आणि जर ढाबे राहिले, हॉटेल राहिले, ती कोणाची असतील? आज तुम्ही अलिबागला गेलात, आमच्या नागावला गेलात, प्रचंड मोठा पर्यटनाचा धंदा आहे. मांडव्यापासून भिवंड्यापर्यंत खूप मोठा उद्योग आहे, तो तुम्ही तोडणार का? हा मोठा प्रश्न आहे. आणि मग व्यावसायिक पुनर्वसन हा पण भाग आहे की आमचे व्यवसाय असतील की नसतील. आता या सगळ्या मुद्द्यांवर लढायचं असेल तर आता तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्यांमध्ये कशी फूट पडायची हे सरकारला माहिती. जरी शेतकरी संप झाला त्यावेळी आपले काही आगरी शेतकरी फुटले होते, सावकारांच्या बाजूने गेले होते. जे फूट तेव्हापासून आहे, सेलच्या वेळी झाली, दिबा पाटलांच्या काळात फूट होती आणि आता सुद्धा अशी फूट होऊ शकते. आणि म्हणून मी अलिबागचा असल्यामुळे शेतकरी कामगार पक्षाला मी लहानपणापासून पाहिलंय आणि आदरणीय नारायण लहू पाटील यांच्या विचारांवर मी आतापर्यंत जीवन जगलो. शेतकरी कामगार पक्षाची विचारसरणी ही जगण्याची विचारसरणी आहे, लढण्याची विचारसरणी आहे. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे की या प्रश्नावर गावं आपण संघटित केली पाहिजे. गावं संघटित केली तर मी तर दोन पक्षातून निवडणूक लढलोय, वंचित बहुजन आघाडीतून लढलोय, BSP मधून लढलोय, आंबेडकरी पक्षातून लढलोय, परंतु शेतकरी कामगार पक्ष हा महाराष्ट्राचा विरोधी पक्ष असल्यामुळे आगरी कोळ्यांची कारड्यांची गावं वाचली तर त्या गावातला पक्ष सुद्धा लढण्यासाठी शिल्लक राहू शकतो असं माझं मत आहे. मी आपल्याला विनंती करतो की आपल्या जिथे जिथे सभा असतील, आपल्या जिथे जिथे कार्यक्रम असतील, त्या कार्यक्रमामध्ये कार्यकर्ता म्हणून बाळाराम पाटील साहेब तुम्ही सहभागी होण्याची माझी जी नम्रपणे विनंती आहे ती आपण करतो. आणि निश्चितपणे आज देशामध्ये या सरकारला पुरून उरायचं असेल तर आपल्याला लढण्याशिवाय पर्याय नाही. चिरनेर जंगल सत्याग्रह असेल, तरी शेतकरी संप असेल, बाबासाहेबांची सगळी आंदोलन असेल, याला आमचा पाठिंबा होता, म्हणून ही आंदोलनं राष्ट्रीय स्तरावर जिवंत राहिली. आणि म्हणून सगळ्या महिलांना सगळ्यांना विनंती आहे, त्या ताईंनी विचारलं आता की बाबा कायदेशीर आहे तर मग काय करणार, प्रश्न आहे. तर 2013चा कायदा अधिकृत आहे, म्हणजे सुप्रीम कोर्टाचा कायदेशीर भूसंपादन होत असेल तर हे बेकायदेशीर आहे सगळं. 60-40 सुद्धा बेकायदेशीर आहे. 1 रुपया न देता 60% जमीन यांनी का द्यायचा, हा माझा मोठा प्रश्न आहे. आणि मग या प्रश्नावर असंच बोलचिंतन व्हावं. पुन्हा एकदा आदरणीय बाळाराम पाटील यांचं मन मोठं आहे म्हणून मला इथे बोलायची संधी दिली, त्यांना धन्यवाद देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.